मित्रांनो, असं म्हटलं जातं की गव्हर्मेंट एक्झाम्स किंवा कोणतेही एक्झाम्स जर तुम्हाला क्रॅक करायचे असेल तर परीक्षेचे फॉर्म येण्या अगोदर तुमचा अभ्यास असेल तर परीक्षा ती नक्कीच क्रॅक होते. मी आहे पंडित सर आणि तुमचे या चॅनलमध्ये खूपच स्वागत. तर मित्रांनो, आपण टायटलवरून ओळखलं असेल की 100 डेज चॅलेंज काय, तर तलाठी भरतीसाठी आपण करणार आहोत 100 दिवसाचा Free Course लॉन्च या चॅनलवरती. या चॅनलवरती तुम्हाला काय भेटणार तर दररोज एक नवीन लेक्चर, आणि लेक्चरमध्ये काय असणार आहे तर current affairs, general knowledge, history, geography, polity, economy, reasoning, Marathi grammar आणि जिथे गरज लागते तिथे अंकगणित आणि मेंटल ॲबिलिटी टेस्टचे व्हिडिओज. दररोज एक व्हिडिओ, याप्रमाणे 100 दिवसांचे 100 व्हिडिओज, फुल syllabus कव्हर. हा कोर्स जर बघितला तर आपण एकदम झिरोपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत डिझाईन करतोय. आणि हो, कंप्लीट प्रिपरेशनसाठी फ्री ऑन यूट्यूब, आपल्याच यूट्यूब चॅनलवरती दररोज व्हिडिओ असेल. तर तुमचे जे सरकारी नोकरीचे स्वप्न आहे तलाठी भरतीचे आणि तलाठी होण्याचे, आपल्या चॅनलकडून तुम्हाला खूप जास्त मदत मिळेल याची गॅरंटी माझी. आणि हे जे चॅलेंज आहे हे तुमचे नव्हे, माझेही चॅलेंज आहे. 100 दिवसात 100 दिवस व्हिडिओज आणि 100% syllabus कव्हर.